महाराष्ट्र शासन आणि जागतिक बँक यांच्या संयुक्त विद्यमानानं आणि कृषी विभाग यांच्या अंतर्गत पोखरा क्रमांक टप्पा क्रमांक दोन हा राबविण्यात येत आहे. आणि याआधी आपण याच्या आवडीचे निकष काय आहेत हे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण अर्जाची अंमलबजावणी काय पद्धती आहे, कुठल्या प्रकारे अर्ज पद्धत राबवल्या जाते हे आपण पाहणार आहे. नमस्कार, डॉक्टर चौधरी, Krushi Shidori या चॅनलमध्ये आपलं सगळं शेतकरी बांधवाचं स्वागत. अंमलबजावणी प्रकार म्हटलं तर नंबर एकवर आहे, आपण अर्ज करतेवेळी आपल्या जमिनीचा सातबारा आठ हे व्यवस्थित भरावा आणि जे संबंधित क्षेत्र आहे त्यांचा सर्वे नंबरसुद्धा अचूक टाकावा आणि त्या गावाचे नाव हे सर्व व्यवस्थित भरावे. त्यानंतर अर्जदारांनी विशेष सूचना काय करायचे आहे तर ठिबक आहे, स्प्रिंकलर आहे, मिनी स्प्रिंकलर आहे, मायक्रो स्प्रिंकलर आहे, यांचे परिमाण जे अंतर असते ते मीटरमध्ये दिलेले आहेत आणि त्यापैकीच आपण निवडायचं आहे. कारण अर्ज जर तुमचा व्यवस्थित भरला गेला नाही तर तो रद्द होतो, त्यामुळे आपण ही काळजी घ्यायची आहे. अर्जदाराने नमूद केल्याप्रमाणे अनुदानाचं देय राहणार आहे, म्हणून आपण अर्ज अचूक भरावा असा हा यांचा नियम आहे. आणि आपल्याला अपलोड कुठले कागदपत्र करायचे आहेत, कारण अनुजाती आहे, जमानती आहे, त्यांचे जे वैध प्रमाणपत्र असतात ते आपल्याला अपलोड करायचे आहे. किंवा सामायिक क्षेत्र आहे, ज्या ज्यांच्या शेतकऱ्यांनी अर्ज भरला आहे इतर खातेदाराचं आपल्याला संमतीपत्र साध्या कागदावर का होईना भरून अपलोड करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे जे नोंदणीकृत सूक्ष्म स्प्रिंकलर सिंचनच्या उत्पादक कंपनी आहे आणि त्याचा जो अधिकृत वितरक आहे यांचंच कोटेशन लावायचं आहे. आणि पुढील छाननी प्रक्रिया जी आहे, जो आमचा समूह सहाय्यक असतो तो जे अपलोड केलेले कागदपत्र आहेत ते कृषी विकास समितीकडे समोर मांडतोय, बैठकीत सादर करतो आणि पुढे कार्यवाही पाठवतो. अशा प्रकारे ही प्रोसेस आहे. तर आपण ही सुवर्णसंधी आहे, न चुकता नियम अटीचे बंधन पाळावे आणि याचा लाभ घ्यावा आणि आमच्या Krushi Shidori त्यांना सबस्क्राईब करावी ही अपेक्षा. धन्यवाद.